महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि करा राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन ताकई येथे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झालं सध्या सगळीकडे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेचे आरक्षण जाहीर झालं असून या निवडणुका कधीही जाहीर होतील यासाठी खोपोलीतील सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी करीत असल्याचं पाटील यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने प्रदेश उपाध्यक्ष पद दिलं आहे तर ते खोपोली नगरीचे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांचा खोपोली शहरात दांडगा परिचय असून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत तशी त्यांनी मागणी वरिष्ठांकडे केली आहे ते खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार असल्याचं पाहायला मिळतं या कार्यालयाच्या उद्घाटनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे खालापूर अध्यक्ष संतोष बैलमारे महिला नेत्या अश्विनी पाटील युवा नेते मनीष यादव रमेश जाधव निलेश औटी भूषण पाटील संदीप पाटील राहुल जाधव आदींसह अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या मी कर्जत खालापूर तालुक्यातील माझ्या सर्व ज्येष्ठ जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतली माथेरान खोपली कर्जत नगरपालिका कर्जत खालापूर जिल्हा परिषद पंचायत समिती या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्याचा मी आज प्रयत्न त्या ठिकाणी केला दोन भाग आहेत की युती युती कोणाबद्दल करावी काय करावी याच्याबद्दलचं काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि मग त्याच्यानंतर उमेदवारांची निवड ती कशापदीन करावी या दृष्टिकोनातून आम्ही सखोल त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे मला असं वाटतं येत्या आठवडाभरामध्ये संदर्भातला युतीबाबतीतला निर्णय असेल एकदा युतीचा निर्णय झाला मग पक्षाचे उमेदवार जे आपल्याला निवडायचे आहेत त्या प्रक्रियेला आम्ही त्या ठिकाणी वेग देणार त्यावेळेला महायुतीचा धर्म म्हणून मी या ठिकाणी आलोही नाही राज्यातल्या काही ठिकाणी अखेरच्या क्षणाला महायुतीमध्ये सुद्धा पश्च पक्षचिन्ह देऊन मैत्रीपूर्ण लढती झाल्या हे आपण काही मोजक्या मतदारसंघामध्ये अनुभवलं तसं मलाही इथे करता आलं असतं परंतु मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस का का पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे त्यावेळेला तशापीची भूमिका मी काय स्वीकारली नाही त्यानंतर सुधाकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतला नेटानं पक्षाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की शिवादन विधानसभा मतदारसंघ इतकीच पक्षाचं बलस्थान शक्तीस्थान हे कर्जत खालापूर हे दोन्ही तालुके असतील विधानसभा मतदारसंघ असेल ते आहे अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे पक्ष बळकट होतो बलवान होतो पक्षाला गेले दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये सत्ता मिळते त्यांच्या ज्यावेळेला निवडणुका येतात त्या निवडणुका माझ्या स्वतःच्या किंवा आदितीच्या निवडणुकापेक्षा सुद्धा मोठ्या आहेत असं मानून मी पक्षाच्या सहकार्यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतो यावेळेला मात्र ती मी कसर भरून काढणार आहे भावना मला खूप चांगल्याच आहेत मला आनंद आहे कारण सुनील पटलाने सुद्धा एकेकाळी एकदा एक पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो पण मध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत त्याचा मला आनंद आहे दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्या घेऊन येईल पण जाताना हास्यवधानं जाईल असं काम या कार्यालयातून होईल अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत आणि त्यांनी मोठी जबाबदारी ते प्रदेशाध्यक्ष असताना त्यांनी जी काही जबाबदारी आज सर्वांच्या झालेल्या असतील आणि जी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून तुम्हाला जबाबदारी महाराष्ट्रपूरच्या उपाध्यक्षामध्ये दिली ती खूप मोठी जबाबदारी दिलेली आणि त्याचं भान करून आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्यांनी संपर्क आले या ठिकाणी उदाहरण कार्याने एक ती सेवा तर चालू होती आपण कुठल्या पक्षात म्हणण्यापेक्षा आपण कामाने आत्तापर्यंत दाखवून दिलं व्यक्ती कितीच आहे काम करणारी व्यक्ती आहे हे आपण आता दाखवून या घरामध्ये का त्या घरामध्ये त्यापेक्षा आपण कामाने ही कुलपती दाखवून दिलेली आहे आणि म्हणून तटकर साहेबांना काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी तटकर साहेब नेहमीच गंभीर उभे राहिले आणि त्यांनी मला दोन हजार पाच सालला थेट नेते तर नगराध्यक्षपदाची संधी ताजी दिली होती आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्ह्यामध्ये मी थेटमधला नगराध्यक्ष मान मिळाला आणि आज देखील या ठिकाणी जी पक्षाने जबाबदारी दिली आहे आणि म्हणून हे जनसंपर्क कार्यालय आपण या ठिकाणी सुरू केले आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष असलेल्या तटकर साहेबांनी सर्व आमची स्वराज्य भाऊ किंवा सर्व पातळी असे या ठिकाणी येऊन त्यांनी काही शुभेच्छा दिल्यात त्यात मला बरंच काही निघून गेले आपल्यासोबत आताच आपल्या भेटीला आलेले तटकरे यांचे खंदे समर्थक राष्ट्रवादीचे खंदे समर्थक आणि जुने जाणते दोन युवा नेते आपल्यासोबत बसलेले आहेत तर आपण पक्षाकडे येत्या निवड आपण मागणी जर थेट जनतेना मागणी केली तर तो अनेकदा मागण्याचा अधिकार सर्व नाही पक्ष याचे तो निर्णय घेईल तो मला मान्य असेल आणि आपल्या सर्व पदाधिकारी देखील दे मान्य असेल शेवटी पक्षाचा जे काही निर्णय असेल तो अंतिम असेल फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकून आम्ही सर्व साधून सज्ज झालो एवढं आपल्या अँड माध्यमातेस Never miss an update.